छत्रपती शहाजी महाराजांच्या होदेगिरी येथील समाधी विषयक चर्चेसाठी एम जी मुळे यांच्याशी सदिच्छा भेट. लेखक डॉक्टर सरजू काटकर यांचे दि ग्रेट मराठा शिवाजी पुस्तक मान्यवरांच्या हस्ते प्रदान. बेळगाव विश्रांतीगृहात मराठा समाजाचे पदाधिकारी आणि अभ्यासकांची उपयुक्त बैठक.
बेळगाव किल्ला शासकीय विश्रांतीगृह येथे कर्नाटक मराठा समाजाचे प्रमुख नेते आणि विधान परिषद सदस्य नामदार एम जी मुळे यांची सदिच्छा भेट घेण्यात आली. या भेटीच्या निमित्ताने होदेगिरी येथील छत्रपती शहाजी महाराज यांच्या समाधीस्थळासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली. या प्रसंगी बेळगावचे प्रसिद्ध लेखक आणि इतिहास संशोधक डॉक्टर सरजू काटकर हेही उपस्थित होते. त्यांनी नुकतेच लिहिलेले आणि प्रकाशित झालेले the great Maratha Shivaji हे अभ्यासपूर्ण पुस्तक नामदार मुळे आणि बेळगावचे माजी महापौर मालोजीराव आष्टेकर यांना प्रदान करण्यात आलं. या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील ऐतिहासिक घडामोडी आणि मराठ्यांच्या स्वराज्य स्थापनेतील घटनांचा सखोल आढावा घेतलेला आहे. या विशेष प्रसंगी प्राचार्य आनंद आपटेकर, जनसंपर्क प्रमुख विकास कलघटकी, सकल मराठा समाजाचे पदाधिकारी विनय कदम आणि लक्ष्मण किल्लेकर यांचाही सक्रिय सहभाग होता. उपस्थित मान्यवरांनी शहाजी महाराजांच्या समाधीच्या संवर्धनासाठी आणि त्यास आवश्यक शासकीय मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला. ही भेट आणि चर्चा मराठा समाजाच्या सांस्कृतिक स्मृती जागवण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.